नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरातीबद्दल संपूर्ण आपण चर्चा करणार आहोत, डिटेल्समध्ये माहिती बघणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी अजूनही तुम्ही YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही ऑन करा. तर मित्रांनो, ही जाहिरात आलेली आहे महाराष्ट्र स्थावर संपदा अपीलीय न्यायाधिकरणामध्ये ही जाहिरात आलेली आहे आणि खूप वेगवेगळ्या जागा आहेत. काही पदे 10वी पासवरती आहेत तर काही पदवीवरती आहे. डिटेल्समध्ये आपण या जाहिरातीमध्ये बघणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता, दिनांक 25/9/2024 त्यांनी ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तर या ठिकाणी जाहिरात पॉइंट देण्यात आलेले आहे. महाराष्ट्र स्थावर संपदा अपीलीय न्यायाधिकरण मुंबई कार्यालयीन खालील पदे कंत्राटी तत्वावर आहे, लक्षात घ्यायचं आहे. बघू शकता, 11 महिन्याकरता म्हणजे एक वर्षाकरिता जवळजवळ भरण्यासाठी पात्र उमेदवारांनी बघू शकता 23/10/2024 पर्यंत प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रतीसह विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहेत. कंत्राटी भरती आहे 11 महिन्यासाठी, परंतु पेमेंट थोडं चांगलं असलेलं तुम्हाला बघायला भेटेल. आता जे पहिलं पद आहे खाजगी सचिव, याला 3 पदे आहेत, 1,10,000 प्लस पेमेंट आहे. त्याच्यानंतर स्वयं सहाय्यक एक जागा आहे, 90,000 प्लस पेमेंट आहे. त्याच्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक एक जागा आहे, 65,000 प्लस पेमेंट आहे. त्याच्यानंतर वित्त व लेखा अधिकारी एक जागा आहे, 78,000 प्लस पेमेंट आहे. त्याच्यानंतर अधीक्षक 2 जागा आहेत, 55,000 प्लस पेमेंट आहे. सहाय्यक अधीक्षक 2 जागा आहेत, तर 50,000 प्लस पेमेंट आहे. त्याच्यानंतर माहिती तंत्रज्ञान अधिकारी IT officer त्याला म्हटले जाते, तर एक जागा आहे, 50,000 प्लस याचं पेमेंट असलेलं तुम्हाला बघायला भेटेल. तर पद म्हणजे या ठिकाणी बघू शकता आठवं आहे तांत्रिक सहाय्यक, बघू शकता एक पद आहे, 48,000 प्लस पेमेंट आहे. त्याच्यानंतर लघुलेखक एक जागा आहे, 47,030 प्लस पेमेंट आहे. आता जी खालील पदे आहे, दहावं पद आहे अधिलेखापाल एक जागा आहे, 45,000 प्लस पेमेंट आहे. त्याच्यानंतर कनिष्ठ लिपिक 4 जागा आहेत, 36,000 प्लस पेमेंट आहे. त्याच्यानंतर वाहन चालक 2 जागा आहेत, 28,000 प्लस पेमेंट आहे. आणि त्याच्यानंतर शिपाई 4 जागा आहेत, 27,000 प्लस पेमेंट आहे. आता प्रत्येक पदाची शैक्षणिक पात्रता ही वेगळी आहे. आता सर्व एकूण पदे किती, 13 पदांची शैक्षणिक पात्रता वेगवेगळी आहे. सर्वांची आपण बघू शकता पात्रता. खाजगी सचिव याची या ठिकाणी बघू शकता मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी, विधी पदवीधारक म्हणजे जे पदवी विधी पदवीधारक आहेत त्यांना प्राधान्य देण्यात येईल. इंग्रजी 120 शब्द प्रति मिनिट, मराठी 120 शब्द प्रति मिनिट, प्रमाणपत्र व इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रमाणपत्र प्रतिशब्द प्रति मिनिट 40 शब्द प्रति मिनिट हे मराठी आणि इंग्रजी दोन्ही पाहिजे असे त्यांनी सांगितलेले आहे. त्यानंतर MICT प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. उच्च न्यायालय व किंवा जिल्हा न्यायालय खाजगी सचिव पदावर 10 वर्षाचा अनुभव देखील असणे गरजेचे आहे, कारण हे खूप मोठे पद आहे. या पदावर नेमणूक झाल्यास अपीलीय न्यायाधिकरणाच्या न्यायिक कामामध्ये बघू शकता श्रुतलेखन घेणे कार्यप्रद राहील, म्हणजे ते काम करावे लागेल, लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर स्वीय सहाय्यक मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असणे गरजेचे आहे. इंग्रजी टायपिंग 120 शब्द प्रति मिनिट व मराठी टायपिंग 120 शब्द प्रति मिनिट उत्तीर्ण प्रमाणपत्र, इंग्रजी टंकलेखन बघू शकता, हे लघुलेखन वेगळं आहे, टंकलेखन वेगळं आहे, 40 शब्द प्रति मिनिट आणि मराठी देखील इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट. त्याच्यानंतर MSIT प्रमाणपत्र, न्यायालय किंवा न्यायाधिकरणामधील कामाचा 5 ते 7 वर्षाचा अनुभव गरजेचा आहे. ठीक आहे. आणि या कामावर या ठिकाणी नेमणूक झाल्यास अपीलीय न्यायाधिकरणाच्या न्यायिक कामामध्ये बघू शकता स्रोतलेखन घेणे क्रमप्राप्त राहील. आता तिसरे पद आहे निम्न श्रेणी लघुलेखक, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असणे गरजेचे आहे. इंग्रजी लघुलेखन 100 शब्द प्रति मिनिट आणि लघुलेखन मराठी आहे 100 शब्द प्रति मिनिट. त्याच्यानंतर टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट इंग्रजी आणि 40 शब्द प्रति मिनिट टंकलेखन उत्तीर्ण मराठी. MICT असणे गरजेचे आहे. न्यायालयीन प्राधिकरणामधील 2 वर्षाचा अनुभव. आता जवळजवळ या पदांचा या ठिकाणी अभ्यासक्रम सारखा आहे. म्हणजे खालील जे महत्त्वाचे पद आहे बघू शकता, यांना टायपिंगची गरज नाही. ठीक आहे, फक्त अनुभव मागितलेला आहे. हा PDF तुम्हाला आपल्या YBD Academy Telegram ग्रुपवरती भेटून जाईल. आता बघू शकता तांत्रिक सहाय्यक, बघू शकता मान्यता प्राप्त विद्यापीठाची विज्ञान, संगणकशास्त्र किंवा माहिती तंत्रज्ञान शाखेतील पदवी असणे गरजेचे आहे. त्याच्यासाठी न्यायालय किंवा न्यायाधिकरण 1 वर्षाचा कंत्राटी तत्वावर कामाचा अनुभव असणे गरजेचे आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघू शकता लघुलेखन, याला देखील मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि मराठी इंग्रजी 80 शब्द प्रति मिनिट टायपिंग असणे गरजेचे आहे, अनुभव आवश्यक आहे. आता जे मुले वाट बघत आहात वाहन चालकसाठी बघू शकता उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचे आहे, म्हणजे या ठिकाणी 10वी पास असणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर उमेदवाराकडे लायसन असणे गरजेचे आहे, LMV licence असणे गरजेचे आहे. किमान 7 वर्ष हलके वाहन चालवण्याचा अनुभव असणे गरजेचे आहे. त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची वाहन चालवताना चुकी असलेली गुन्हा दाखल नसावा असं त्यांनी सांगितलेले आहे. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सुदृढ निर्व्यसनी असे असावा असं सांगितलेले आहे. त्याच्यानंतर जे पद आहे हे सर्व जागा PDF जास्त व्हिडिओ मोठा होण्यापेक्षा डिटेल्समध्ये सांगण्यापेक्षा तुम्ही पूर्ण जाहिरात वाचून घ्या. आता शिपाईसाठी बघू शकता 4 जागा आहेत. उच्च माध्यमिक शाळेत उत्तीर्ण असणे गरजेचे आहे, तर 10वी पास असणे तुम्ही गरजेचे आहे, फक्त 10वी. त्याच्यानंतर न्यायालयीन किंवा प्राधिकरण बघू शकता न्यायालय किंवा न्यायाधिकरणाचा किंवा तत्सम 2 वर्षाचा कंत्राटी तत्वावर किंवा नियमित कामाचा अनुभव असणे गरजेचे आहे अर्ज करण्याच्या तारखेपर्यंत, हे त्यांनी सांगितलेले आहे. ठीक आहे. आता सर्व पदांसाठी बघू शकता टीप, मराठी भाषेचे ज्ञान असणे गरजेचे आहे. शैक्षणिक अर्हता, अनुभव, टंकलेखन, संगणक याबाबतच्या प्रमाणपत्राच्या प्रमाणित सत्य व स्पष्ट प्रतीसोबत जोडणे आवश्यक आहे. म्हणजे तुमच्याकडे आता जे अनुभवाचं सर्टिफिकेट वगैरे जेवढे शिक्षण वगैरे झालं त्यांचा प्रती जोडणे आवश्यक आहे असे त्यांनी सांगितलेले आहे. ठीक आहे, एक मिनिट. आता ठीक आहे, हे जेवढी माहिती सांगितली. हा अर्ज कोठे करायचा आहे बघू शकता. एक मिनिट. हा अर्जाचा या ठिकाणी नमुना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ठीक आहे, हा अर्जाचा नमुना देण्यात आलेला आहे. हा अर्ज कसा प्रकारचा ऑफलाईन अर्ज पाठवायचा आहे. आता अर्ज पाठवण्याचा पत्ता देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगून देतो. एक मिनिट. ठीक आहे, हा अर्जाचा नमुना आहे बघू शकता. विषय कोणत्या पदासाठी अर्ज करत आहात याच्यामध्ये सांगायचं आहे. अर्जदाराचे पूर्ण नाव लिहायचे, जन्मतारीख, वय, पत्ता लिहायचा आहे, मोबाईल क्रमांक, त्याच्यानंतर खाली इथे ईमेल ID देखील टाकायचा आहे. एक मिनिट. 10वी 12वीचं या ठिकाणी टक्केवारी, उत्तीर्ण झाल्याचे वर्ष आणि बघू शकता विद्यापीठाचे नाव, अशाच प्रकारचे 10वीचे टाकायचे, नंतर 12वीचे टाकायचे, पदवी टाकायचे, पदव्युत्तर टाकायचे आणि इतर तुमचे डिप्लोमा वगैरे झाले असेल, विशेष प्रावीण्य असेल तर इथे टाकायचे आहे. आता बघू शकता सेवेतील कामाचा अनुभव काय बघू शकता, पद, कार्यालयाचे नाव, कुठे होता तुम्ही, किती वर्ष होता, इथे कालावधी देखील तुम्ही टाकायचा आहे. संगणकाचे वगैरे इथे टाकायचं आहे, टायपिंग वगैरे असेल तर टाकायचे आहे इथं. ठीक आहे. आता टीप त्यांनी एक दिलेली आहे इथे बघू शकता, मराठी भाषेचे ज्ञान प्राप्त आवश्यक, शैक्षणिक अर्हता, अनुभव, लघुलेखन, संगणक याबाबतच्या प्रमाणपत्राच्या प्रमाणित व सत्य व स्पष्ट प्रती जोडणे आवश्यक आहे असे त्यांनी सांगितलेले आहे. पोस्टाने अर्ज, कुरिअर किंवा पोस्टाने अर्ज पाठवायचा आहे. बघू शकता वेळेत कधी 23/10/2024 पर्यंत, 23/10 पर्यंत कालावधी वेळेत आपले अर्ज पाठवावे. त्या तारखेनंतर येणारे अर्ज ग्राह्य धरले जाणार नाही. एक मिनिट. आता बघू शकता अर्ज पाठवताना उमेदवारांनी पाकिटावर कोणत्या पदासाठी अर्ज करीत आहे हे ठळक अक्षरात लिहावे असे त्यांनी सांगितलेले आहे. ठीक आहे. आता अर्ज पाठवण्याचा जो पत्ता आहे तो मी तुम्हाला सांगून देतो एका मिनिटामध्ये.
तर मित्रांनो, इथे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, सर्वात वरतीच हा पॉईंट देण्यात आलेला आहे. बघू शकता, एक मिनिट मी इथं दाखवून देतो. अर्ज करण्याचा पत्ता, प्रबंधक बघू शकता, महाराष्ट्र स्थावर संपदा अपीलीय न्यायाधिकरण, पहिला मजला, वन फोर्स इमारत, वन फोर्स इमारत बघू शकता, doctor VB Gandhi road, Kala Ghoda, fort, Mumbai आणि पिनकोड अशा या पत्त्यावरती तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. ठीक आहे, अर्ज खाली आहे. हा PDF तुम्हाला आपल्या YBD Academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटेल. आता तुम्हाला या ठिकाणी बघू शकता, अर्जाची प्रिंट कुठून कुठवर मारायची आहे तर तुम्हाला लगेच सांगून देतो. अर्जाचा नमुना त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. एक मिनिट, किती पाने घ्यायचे आहे ते देखील मी तुम्हाला सांगून देतो. बघू शकता, हे एक पान झाले. एक मिनिट, हे पहिलं पान, त्याच्यानंतर दुसरं पान, तिसरं पान, हे तीन पाने आहेत. हे शेवटची तीन पाने तुम्हाला याची प्रिंट काढून घ्यायची आहे आणि अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम मिळवत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.